बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. ठाणे महापालिका निवडणुकीतील विजयानंतर एम I एमच्या नवनिर्वाचित नगरसेविका सहर शेख यांनी कैसा हराया म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना चिडवले होते. यावेळी त्यांनी संपूर्ण मुब्रा हिरवे करण्याचीही घोषणा केली होती. त्याचे तीव्र पडसाद उमटल्यानंतर अखेर सहर शेखने पोलिसांकडे आपला माफीनामा लिहून दिला आहे. या माफीनाम्यात सहर शेखने आपल्या विधानाचा विपर्यास करण्यात आल्याचा दावा केला आहे. नगरसेविका सहर शेख यांनी कैसा हराया, अभी हम लोगों को मुब्रा को पूरा हरा देना है असे विधान केले होते. या प्रकरणी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्यासह आमदार निरंजन डावखरे, बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेने पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत सहर शेखने आपला माफीनामा लिहून देऊन या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातील सर्वच तक्रारदारांना त्यांची माहिती कळवली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणी मुब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन प्रस्तुत प्रकरणाचा आढावा घेतला होता. त्यावेळी शिंदे यांनी सहर शेखच्या चौकशीचा अहवाल सादर केला. सहर शेखने आपल्या विधानाविषयी तेवीस जानेवारी रोजीच माफीनामा दिला आहे असे त्यांनी सोमय्यांना सांगितले. मुब्रा येथील सभेत वापरलेले वाक्य हे पक्षाचा झेंडा व निशाणीच्या संदर्भात होते. या प्रकरणी कुणाचेही मन दुखावण्याचा व सामाजिक वातावरण बिघडवण्याचा हेतू नव्हता. आम्ही तिरंग्यासाठी जगू व तिरंग्यासाठीच मरू. त्यामुळे माझ्या विधानामुळे कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्याची जाहीर व लेखी स्वरूपात माफी मागते असे सहर शेखने आपल्या माफीनाम्यात म्हटले आहे. तिचा माफीनामा स्वीकारल्यानंतर पोलिसांनी हे प्रकरण दप्तरी नोंदवले आहे. भविष्यात अशा प्रकारचे विधान झाल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल याची तजवीज या माध्यमातून पोलिसांनी केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील राजकीय समीकरणांवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केलेल्या नाराजीनंतर आता मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राज ठाकरेंनी अशा राजकारणामुळे शिसारी येते असं म्हणत अप्रत्यक्षपणे मनसे शिंदे सेना युतीवर टीका केल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. मात्र राजू पाटील यांनी ही युती कोणत्याही स्वार्थासाठी नव्हे तर पक्षहितासाठी आणि नगरसेवकांचं राजकीय संरक्षण करण्यासाठीच करण्यात आल्याचं ठामपणे सांगितलंय. आपली भूमिका साहेबांना आधीच कळवली होती असंही त्यांनी स्पष्ट केलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भाजपनं एकत्र निवडणूक लढवली होती. मात्र निकाल जाहीर होताच शिंदे गटानं भाजपला बाजूला ठेवत मनसेसोबत हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतला. मनसेचे पाच नगरसेवक आणि शिंदे सेनेच्या संख्याबळाच्या जोरावर महापौर पदावर दावा करण्यात आला. या घडामोडींवर राज ठाकरे यांनी तेवीस जानेवारी रोजी षण्मुखानंद सभागृहातील भाषणात तीव्र शब्दात भाष्य केलं. आजच्या राजकारणात माणसांचा लिलाव सुरू असल्याची खंत व्यक्त करत अशा चित्रामुळे शिसारी येते असं त्यांनी जाहीर सभेत सांगितलं होतं. हिंदुत्वाचा बाजार मांडला जात असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. राज ठाकरेंच्या या विधानानंतर मनसे शिंदे सेना युतीबाबत पक्षात अस्वस्थता असल्याचं चित्र निर्माण झालं. मात्र यावर उत्तर देताना राजू पाटील यांनी वेगळाच दृष्टिकोन मांडला.
भाजपकडून मनसेच्या नगरसेवकांना पक्षात घेण्यासाठी फोन येऊ लागले होते, असा गंभीर दावा त्यांनी केला. दबाव किंवा आमिष दाखवून नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न होऊ शकतो, ही शक्यता लक्षात घेऊनच आपण तातडीनं पाऊल उचलल्याचं त्यांनी सांगितलं. माझ्या पक्षाचे नगरसेवक सुरक्षित राहावेत, त्यांच्यावर अन्याय होऊ नये यासाठीच मी त्यांना बाजूला घेतलं, असं राजू पाटील म्हणाले.
पुणे महापालिका निवडणुकीच्या मतमोजणीदरम्यान मतदान केंद्रात गोंधळ घालून निवडणूक प्रक्रिया तसेच शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार रुपाली ठोंबरे यांच्यासह त्यांच्या काही समर्थकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सोळा जानेवारी रोजी दुपारी सुमारे बारा वाजता टिळक रस्त्यावरील D E S New English School येथे घडली. या प्रकरणी कसबा विश्रामबाग वाडा क्षेत्रीय कार्यालयातील उपअभियंता सुधीर पांडुरंग आलुरकर वय बावन्न, राहणार पिंपळे गुरव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार रुपाली ठोंबरे यांच्यासह इतर काही उमेदवार व त्यांच्या समर्थकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी सुरू असताना ठोंबरे यांनी त्यांच्या हरकत अर्जाची पोहोच देण्याची मागणी करत मतमोजणी केंद्रात उभारलेल्या सुरक्षा जाळीवर चढून जोरदार घोषणाबाजी व आरडाओरड केली. यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या इतर उमेदवार व प्रतिनिधींनीही गोंधळ घालत निवडणूक प्रक्रियेत अडथळा निर्माण केला. सुरक्षेसाठी उभारलेल्या व्यवस्थेचा भंग करून मतमोजणी कामकाजात जाणीवपूर्वक व्यत्यय आणल्याने काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान पुणे महापालिकेच्या निवडणुकीत भाजपने सर्व पक्षांना मागे टाकत स्पष्ट वर्चस्व प्रस्थापित केले आहे. शहरात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात प्रमुख लढत होती. या निवडणुकीत भाजपने एकशे एकोणीस जागांवर विजय मिळवत महापालिकेवर एकहाती सत्ता स्थापन केली आहे. या पराभवामुळे अजित पवार गटातील अनेक प्रमुख नेत्यांना धक्का बसला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे यांचाही पराभव झाला आहे.
केसानं गळा कापणाऱ्या उबाठाबरोबर राहायचं का नाही याचा विचार राज ठाकरे यांना करावा लागणार आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी भाषणात सांगितलं की मी लवचिक भूमिका घेत आहे. त्यांची पुढची भूमिका असेल की ते उबाठापासून दूर गेलेले बघायला मिळतील, असं भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी म्हटलंय. राज ठाकरेंनी काल एका कृतीतून मी उद्धव ठाकरेंसोबत नाही हा संदेश मनसेच्या कार्यकर्त्यांना दिलाय. नवनाथ बन म्हणाले की कल्याण तो झाकी है, मुंबई और महाराष्ट्र अभी बाकी है. राज ठाकरे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार आहे. त्यांनी कालच्या मेळाव्यातून यांचे संकेत दिलेत. म्हणूनच ते उद्धव ठाकरेंचे भाषण ऐकण्यासाठी थांबले नाहीत. उद्धव ठाकरेंचं कॉमेडी भाषण असल्यानं त्यांनी वाढदिवसाला जाणं पसंत केलं. नवनाथ बन म्हणाले की उबाठा गटाचे खासदार जनाब संजय राऊत यांनी गुलमांचा बाजार असा उल्लेख केला आहे. त्यांच्या सर्कसमध्ये केवळ जोकर उरलेत. त्यांनी लोकांना गुलाम म्हणणं हा सर्वात मोठा जोक. राऊत, तुमच्याकडे असलेल्या बावन्न पत्ते हे केवळ जोकरचे आहेत. त्यामुळे इतरांना गुलाम म्हणायचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही रोज केवळ विदूषक म्हणून लोकांचं मनोरंजन करतात, असं भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी म्हटलंय.
नवनाथ बन म्हणाले की संजय राऊत हे जोकरांचे जोकर आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. सत्तेचा बाजार मांडत लोकांना गुलाम बनवण्यासाठी तुमची सत्ता असताना तुम्ही केलेला प्रयत्न जनतेनं पाहिले आहेत. जोकर नंबर एक उबाठा गट तर जोकर नंबर दोन हे संजय राऊत आहेत. त्यांच्याकडे रिंग मास्टर शिल्लकच नाहीत. विदूषक असतात तिथं रिंग मास्टर नसतात. त्यांची सर्कस ही पूर्णपणे अपयशी ठरली आहे. यांच्याकडे विदूषकांच्या खेळाशिवाय काही नाही.
महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काल भाष्य केले आहे. दोघांच्याही विचारांची दिशा एकच आहे. महाराष्ट्राचे राजकारण हे शिशारी आणणारे आहे. येथे गुलामांचा बाजार भरलेला आहे, हे आम्ही देखील रोज सांगत आहोत. जणू काही माणसांच्या मताला, विचारांना आणि जगण्याला काही किंमतच ठेवलेले नाही. जणू काही सर्व भ्रष्ट पैशाने तोडले जात आहेत. भारतीय जनता पक्षाचे एकनाथ शिंदे यांच्यासारखे मांडलिक राजे आहेत. ते देखील स्वतःला या राज्याचे राजा समजत आहेत. या गुलामीचा बाजारात ते देखील बोली लावत आहेत. या गुलामांच्या राज्याचे दोन बादशाह हे दिल्लीमध्ये बसलेले आहेत. त्यांची गुलामी आम्ही किंवा महाराष्ट्र कधीही पत्करणार नाही, असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. माननीय शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षाची युती आहे आणि ते एकत्रित आहेत. ते जवळजवळ एकत्र झाल्यासारखेच दिसत आहे. ते एकाच चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. घड्याळावर ते निवडणूक लढणार आहेत अशी माहिती माझ्याकडे आहे. त्यामुळे तो प्रश्न आता विचारण्याला काहीही अर्थ नसल्याचे म्हणत संजय राऊत यांनी याविषयी अधिक बोलणे टाळले आहे. सोलापूरला दोन शिवसेना एकत्रित लढत असतील तर याची माहिती माझ्याकडे नाही. अशा प्रकारचा कोणताही निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतला असल्याची माहिती माझ्याकडे नाही. असा निर्णय ते घेतील असे देखील मला वाटत नाही, असे देखील संजय राऊत यांनी म्हटले आहे. शिंदे गटाविषयी आमच्या भावना तीव्र आहेत. त्यामुळे सोलापूरमधील युती नसून जोपर्यंत पूर्ण माहिती घेत नाही आणि उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा होत नाही तोपर्यंत याविषयी बोलणार नसल्याचे संजय राऊत यांनी सांगितले.
बिहारचे मंत्री अशोक चौधरी यांनी मुंबईत बिहार भवन बांधण्याच्या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह त्यांचे बंधू तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. बिहार सरकार कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात बिहार भवन बांधेल, या भवनाचं बांधकाम थांबवण्याची ताकद कुणातच नाही असं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वातील बिहार सरकारनं मुंबईत बिहार भवन बांधण्याची घोषणा केली आहे. यावरून सध्या मोठा राजकीय वाद सुरू झालाय. मनसे आणि ठाकरे गटाने या भवनाला कडाडून विरोध केलाय. त्यावर बिहार सरकारचे मंत्री अशोक चौधरी यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणाले, मुंबईत कोणत्याही परिस्थितीत बिहार भवन बांधलं जाईल. या भवनाचं काम थांबवण्याची ताकद कुणातही नाही. राज ठाकरे हे निरुपयोगी व्यक्ती आहेत. या देशात कुणाचंही जबरदस्ती चालणार नाही. बिहार भवन बांधू देणार नाही म्हणतात. राज ठाकरे हे महाराष्ट्रातील राजे आहेत का?
हे भवन महाराष्ट्रात उपचारांसाठी जाणाऱ्या बिहारच्या नागरिकांच्या सोयीसाठी बांधलं जात आहे. ते इतरही अनेक राज्यात बांधण्यात येणार आहे. बिहार भवन राज्यातील जनतेसाठी असंख्य सुविधा प्रदान करेल. ते कोणत्याही राजकीय अजेंड्याचा भाग म्हणून नाही, तर मानवी गरजांना प्रतिसाद म्हणून बांधलं जात आहे, असं चौधरी म्हणाले. दुसरीकडे ठाकरे गटानंही बिहार भवन हे संसाधनांवरील ओझे आणि प्रादेशिक राजकारणानं प्रेरित असल्याचा आरोप केला आहे. ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी या प्रकरणी बोलताना मुंबईची जमीन बळकावण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. उद्या हे लोक वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये गुजरात भवनही बांधतील. खासदार संजय राऊत यांनीही या प्रकरणी संतप्त प्रतिक्रिया दिली. आता मुंबई महापालिकेत शिवसेना सत्तेत आली आहे, त्यामुळं या मुद्द्यावर त्याचे विचार मांडणं ही त्यांची जबाबदारी आहे. शिंदे गट स्वतःला शिवसेना म्हणत असल्यानं या मुद्द्यावर बोलणं आणि आवश्यक असल्यास निषेध करणं ही त्यांची जबाबदारी आहे, असं राऊत म्हणाले.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा मंत्री गुलाबराव पाटील यांनी रोजगाराच्या मुद्द्यावरून बिहारी तरुणाचे कौतुक करत मराठी तरुणांना खडेबोल सुनावले आहे. बिहारी माणूस येथे येऊन आपले पोट भरतो, पण आपण मात्र त्यांच्यावर टीका करतो. आपल्या तरुणांमध्ये काम करण्याची वृत्तीच उरली नाही, असे ते म्हणालेत. मुंबईत बिहार भवन बांधण्याच्या मुद्द्यावरून रान पेटले असताना गुलाबरावांनी हे विधान केले आहे. त्यामुळे त्यांचे तीव्र पडसाद उमटण्याची चिन्हे आहेत. मंत्री गुलाबराव पाटील शनिवारी सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करताना म्हणाले, आपल्या तरुणाकडे आता नोकरी करण्याची मानसिकता उरली नाही. बिहारी माणूस येथे येऊन आपले पोट भरतो, पण आपण बिहारींवर टीका करतो. कशाला टीका करता? आपल्या तरुणांमध्ये काम करण्याची वृत्तीच उरली नाही हे सत्य आहे. तरुणांना माझ्या बोलण्याचा राग आला तर आला, आता चार वर्षांनी निवडणुका आहेत, तेव्हा पाहू, असे हसत म्हणाले. ते पुढे म्हणाले, आपण नुसत्या गप्पा मारतो की अंबानी शून्यातून कसे मोठे झाले. तुम्हाला काय अडचण आहे? तुम्हीही प्रयत्न करून पहा. मी काय राजकारणी होतो का? पण आता आमच्या धंद्यात आम्ही श्रेष्ठ आहोत. प्रत्येक गोष्टीत नैपुण्य दाखवण्याची गरज आहे. जळगावच्या एम I D सीला डी प्लसचा दर्जा देण्यासाठी मी सात वर्षे लढा दिला. सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले. त्यावेळी सुभाष देसाई हे आमचे उद्योगमंत्री होते. ते लक्ष देत नव्हते. ते माझ्याकडे पाहतही नव्हते. एके दिवशी पक्षाच्या बैठकीत मी त्यांना थेट बोललो की आमच्याकडेही पाहत चला, मी काही तुमच्याकडे उधारी मागायला आलो नाही, स्पष्टपणे बोललो. पण त्यानंतरही त्यांनी आमचे काम केले नाही. अखेर हा विषय मंत्रिमंडळातच मंजूर झाला. या मुद्द्यावरून बैठकीत अनेकदा वाद झाला. छोटे छोटे उद्योग आले तरच इतर उद्योग मोठे होतील. आपल्याला आपल्या जिल्ह्यातील केळीवर आधारित उद्योगाचीही मोठी गरज आहे. राज्यातील अंगणवाड्यातील पोषण आहारात केळीचा समावेश करण्याची मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे, असे गुलाबराव पाटील म्हणाले.
मुंबई महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेचा महत्त्वाचा टप्पा असलेल्या महापौर निवडीबाबत अखेर मोठा निर्णय झाला असून भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीनंतर महापौर निवडणूक तात्पुरती पुढे ढकलण्यावर एकमत झाल्याची माहिती समोर आली आहे. दोन्ही पक्षांमध्ये अद्याप महापौर पद आणि स्थायी समितीच्या अध्यक्षपदाबाबत अंतिम सहमती न झाल्यानं तसंच नगरसेवकांची गटनोंदणी प्रक्रिया अपूर्ण असल्यानं एकतीस जानेवारी रोजी नियोजित असलेली महापौर निवडणूक होणार नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे आता मुंबईला नवीन महापौर फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनं एकोणनव्वद जागा जिंकून मोठी मजल मारली असून सत्ता स्थापनेच्या स्वप्नाच्या अगदी जवळ पोहोचली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे एकोणतीस नगरसेवक निवडून आले आहेत. भाजप आणि शिंदे गट मिळून एकूण एकशे अठरा नगरसेवकांचं बहुमताचं संख्याबळ तयार होतं. तरीही महापौर पदावर कोणाचा दावा असावा यावर दोन्ही पक्षांमध्ये एकमत न झाल्यानं सत्ता स्थापनेचा वेग मंदावल्याचं चित्र आहे. युती असली तरी अधिकार वाटपावरून सुरू असलेली रस्सीखेच आता उघडपणे समोर आली आहे. महापौर पदासाठी आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर मुंबईचं महापौर पद खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर महानगरपालिका प्रशासनानं एकतीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता महापौर निवडणूक घेण्याचा निर्णय जाहीर केला होता. पालिका आयुक्त भूषण गगरानी यांनी याबाबत अधिकृत सूचना देखील दिल्या होत्या. नियोजनानुसार सत्तावीस जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज दाखल होणार होते आणि एकतीस जानेवारीला निवडणुकीची जाहिरात देण्याची तयारीही प्रशासनाकडून सुरू होती. मात्र अचानक रात्री उशिरा हा संपूर्ण कार्यक्रम पुढे ढकलण्याचा निर्णय झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.